नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कुकिंग चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Swatis kitchen katta. तर मंडळी, लवकरच कृष्ण जन्माष्टमी येत आहे, तर आज आपण कृष्ण Janmashtami Special छान अशी एक बर्फी किंवा एक मिठाईची रेसिपी साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार बनवलेली पौष्टिक अशी मिठाई बनवणार आहोत. चला तर या रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती एक कढई मी इथं ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे बघा. आणि तूप थोडंसं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी घेणार आहे आपल्या घरातच उपलब्ध असलेले काजू. एक वाटी प्रमाणामध्ये मोजून मी इथं काजू घेतलेले आहेत. काजू आपण तुपामध्ये थोडेसे असे लाल रंगाचे होईपर्यंत एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती थोडासा रंग बदलेपर्यंत या तुपामध्ये छान असे भाजून घेऊया. तर बघू शकता आता काजूला छान असा रंग आलेला आहे. एका ताटामध्ये काढून घेतले. त्याचप्रमाणे जेवढी वाटी आपण काजू घेतले होते अगदी तेवढीच वाटी भरून मी इथं बदाम घेतलेले आहे. बदाम देखील या तुपामध्ये आपण छान असे इथं भाजून घेऊया. आणि काजू बदाम तुपामध्ये जरासे भाजून घेतले तर हे अगदी मिक्सरमध्ये लवकर बारीक होतात. तर इथं पाहू शकता आणि याची मिठाई जी आहे ना ती खूप चविष्ट आणि छान लागते. अगदी याच पद्धतीने मी इथं बदाम देखील या तुपामध्ये छान असे थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. आता एका ताटामध्ये हे बदाम देखील थंड होण्यासाठी आपण काढून घेऊया. तर इथं काजू बदाम आपण तळून घेतलेला आहे तुपामध्ये, पण याला थंड होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं आपण वाट पाहूया. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. काजू बदाम थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून हे बारीक करून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी खूप बारीक नाही आणि खूप ठोसर नाही, अगदी अशा प्रमाणामध्ये मी इथं हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे काजू बदामचं. त्यानंतर पुन्हा एकदा गॅसवरती कढई ठेवणार आहोत आणि या कढईमध्ये आपण पुन्हा एकदा टाकणार आहोत ते म्हणजे साजूक तूप. तर पुन्हा एकदा मी इथं मोठा एक चमचा मी इथं साजूक तूप घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण काजू बदाम मोजून घेतले होते अगदी त्याच वाटीने मोजून मी इथं दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी मी किसून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही हवा असल्यास गूळ इथं बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अगदी त्याच वाटीने मी इथं थोडंसं पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर गूळ हा पाण्यामध्ये आपण छान असा वितळेपर्यंत चमच्याने असा सारखा हलवायचा आहे, जेणेकरून कढईला गूळ खाली बसणार नाही किंवा चिटकणार नाही. तर याच पद्धतीने मध्यम आचेवरती आपण गुळाचा थोडासा एक तारी पाक इथं बनवून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच या गुळाच्या पाकाला छान असा फेस आलेला आहे, बघू शकता. आणि बोटांच्या दोन्ही बोटांच्या मध्ये अगदी थोडंसं हे मिश्रण आपण घेऊन बघायचं आहे की याची एक तार तुटत आहे की नाही.
तर मी इथं फूड कलर पिवळा कलर इथं वापरलेला आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल वापरायचा तर तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. तर इथं पाहू शकता गुळाचा छान असा एक तारी पाक झालेला आहे आणि हे मिश्रण अगदी थोडंसं घट्ट देखील झालेलं आहे. तुम्ही बघा म्हणजे पहिला हे मिश्रण आधीपेक्षा घट्ट देखील झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर याचा एक तारी पाक देखील तयार झालेला आहे. आता याच स्टेजवरती आपण काय करायचं आहे की इथं मी दोन वाट्या सुकलेला खोबऱ्याचा किस असं बारीक करून घेतलेला आहे, तो मी इथं घेणार आहे. आणि बघा छान अशी या मिश्रणाची तार देखील तुटायला लागली आहे. आता गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर मी इथं सुकलेला खोबऱ्याचा जो किस आहे मी इथं तो घेतलेला आहे, तो आपण ह्या गुळाच्या पाकामध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर मिक्सरमध्ये आपण काजू बदामचं जे बारीक मिश्रण किंवा जो कूट केला होता तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि असं मिक्स करून घ्यायचा आहे. आता या स्टेजवरती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि हे मिश्रण अगदी सारखं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर हे टाकल्यानंतर हे मिश्रण टाकल्यानंतर संपूर्ण आपण एक ते दोन मिनटं सारखं असं हे मिश्रण हलवायचं आहे, गॅस बंद करायचा नाही आहे. मंद ते मध्यम आचेवरती आता गॅस ठेवायचा आहे आणि हे मिश्रण अगदी घट्ट होईपर्यंत आपण ह्याला असं सारखं हलवायचं आहे बघा. त्यानंतर मी इथं एका तुपाला म्हणजे व ताटाला थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण जे मिश्रण गरम गरम आहे तोवरच हे मिश्रण या ताटामध्ये काढून घेऊया. तर इथं पाहू शकता संपूर्ण मिश्रण मी इथं ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण अगदी गोलाकार किंवा चौकोनी आकारामध्ये थोडंसं असं थापून घेऊया. गरम आहे तोवरच एका चमच्याच्या साहाय्याने. आणि बघू शकता मी इथं खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असं बर्फीचं हे मिश्रण अगदी आपण इथं थापून घ्यायचं आहे बघा. आणि साखरेचा वापर न करता इथं आपण गुळाचा वापर केला आहे, कारण ही मिठाई किंवा ही बर्फी खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि यानंतर फिनिशिंगसाठी मी इथं किसलेलाच खोबऱ्याचा किस मी इथं घेतलेला आहे आणि अगदी बारीक किसण्याने किसला मी फिनिशिंगसाठी किंवा डेकोरेशनसाठी इथं वापरलेला आहे बघा. आता हा सर्व टाकून दिल्यानंतर एक दहा मिनटं हे मिश्रण थोडंसं कोमट होण्याची वाट पाहूया. आणि हे मिश्रण अगदी थोडंसं कोमट झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने किंवा एका चाकूच्या साहाय्याने असं आपण चौकोनी आकारामध्ये किंवा हव्या तशा आकारामध्ये तुम्ही ही मिठाई किंवा ही बर्फी कट करून घेऊ शकता. तरी मी ते चौकोनी आकारामध्ये थोडंसं कोमट झाल्यानंतरच आपण हे मिश्रण किंवा ह्या मिठाई इथं कापून घ्यायची आहे बघा. लक्षात असू द्या, कारण खूप थंड झाल्यानंतर ही बर्फी निघणार नाही, खूप सेट होते. तर बघा त्यानंतर एक अर्धा ते एक तास मी असं फ्रीजच्या बाहेर ठेवलेली आहे आणि त्यानंतर बघू शकता आपली ही गुळाची आणि काजू बदाम अशी ड्रायफ्रूटची आपली छान अशी पौष्टिक अशी इथं मिठाई तयार झालेली आहे बघा. अगदी म्हणजे पंधरा दिवस ते तीन आठवडे आद आरामशीर टिकते आणि तुम्ही पण नक्कीच ह्या जन्माष्टमीला अशी ही गवा गुळाच्या गुळापासून आणि खोबऱ्याचा किस आणि काजू बदाम वापरून बनवलेली ही मिठाई नक्की बनवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि गुळाची ही मिठाई तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलवरती आपण पुन्हा भेटूया छान अशा एखाद्या रेसिपीमध्ये.